ही चार नाटकं जी तुम्ही आवर्जून बघितलीच पाहिजेत. नंबर एक, sakharam binder. विजय तेंडुलकर लिखित sakharam binder हे नाटक तब्बल पन्नास वर्षानंतर परत एकदा रंगभूमीवर दाखल झालंय, ज्यात sakharam binder यांच्या भूमिकेत none other than Sayaji Shinde दिसणार आहे. धाडस, वास्तव आणि नात्यांचा संघर्ष दाखवणारं हे नाटक आजही तेवढंच प्रभावी आहे. त्यानंतर नंबर दोन, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला. इतिहास, समाज आणि विनोदाचं भन्नाट मिश्रण तुम्हाला या कलाकृतीमध्ये पाहायला मिळणार आहे. नंबर तीन, savita damodar paranjpe. भय, प्रेम आणि मानसिक संघर्ष एका स्त्रीच्या अंतर्मनात डोकावणारं हे नाटक आजही अंगावर काटा आणतो. त्यामुळे तुम्ही हे नाटक एकदा तरी आयुष्यात लाईव्ह बघायलाच पाहिजे. त्यानंतर आहे नंबर चार, vyakti ani valli. पु ल देशपांडे यांच्या व्यक्तिचित्राचा नाट्य अवतार. हास्य, व्यंग आणि जीवनाची गोड चव एकदम पु ल स्टाईलमध्ये. मंडळी, ही चारही नाटकं मराठी रंगभूमीची सुवर्णपानं आहेत, त्यामुळे यावेळी नक्की बघा, कारण अशा कलाकृती वारंवार येत नाही. बाकी यापैकी कोणतंही नाटक याआधी तुम्ही पाहिलं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Maharashtra Jagranला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.